छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
खरं तर हे नाव उच्चारल्यानंतर समोर लहान पोरग जरी असलं तरी त्याच्या तोंडातून आपोआप जय येते. थोडा कमी करा, कमी करा, आपोआप जय येते, कारण व्यक्तिमत्वच तसं होतं. माणसाच्या रूपाला जन्माला येऊनही दैवत्वाचं स्थान मिळवता येतं, याचं एकमेव मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर बाबांनो, एक छोट्याशा गोष्टीपासून सुरुवात करतो, कारण आताच आपण दहावी बारावी गुणगौरव समारंभ पाहिला. क्रीडा विश्वातले अनेक आपले जे छोटे कलाकार आहेत त्यांचा सन्मान रत्न पाहिला आणि अनेक असे पुरस्कार पाहिले. तर खरं तर एक छोट्याशा गोष्टीपासून मी सुरुवात करतो. खरं तर एक लहान पोरग असतं आणि ते लहान पोरग घरामध्ये खेळत असतं. तेवढ्यात त्याचे वडील ऑफिसचं काम घेऊन घरामध्ये येतात आणि घरामध्ये आल्यानंतर ऑफिसचं उरलेलं काम करायला सुरुवात करतात. जसं ते काम करायला सुरुवात करतात तसं ते लेकरू खाली खेळत असतं आणि त्याच्या वडिलांकडे जातं आणि म्हणतं, बाबा बाबा माझ्यासोबत खेळायला कोण नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत खेळाल का? बाबा कृपया प्लीज माझ्यासोबत खेळा ना. त्यावेळेस ते वडील म्हणतात, बाळा माझ्या ऑफिसचं काम राहिलेलं आहे, पेंडिंग राहिलेलं आहे, ते मी करतोय, ते मला करू दे, मी काम झाल्यानंतर तुझ्याशी खेळेल, तेव्हा उद्या सुद्धा खेळेल. मग तेव्हा ते पोरग हट्ट करू लागतं. मग अशा वेळेस त्या वडिलांना एक युक्ती सुचते. एक वर्तमानपत्र पडलेलं असतं, त्या वर्तमानपत्रामध्ये एक जगाचा नकाशा आलेला असतो. तर तो जगाचा नकाशा ते फाडतात, त्याचे तुकडे तुकडे करतात आणि तो जगाचा नकाशा तुकडे तुकडे करून त्या पोराला देतात आणि म्हणतात, बाबा रे, जोपर्यंत माझं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तू हा नकाशा जोडून दाखव. जेव्हा तू हा नकाशा जोडशील किंवा ज्या दिवशी तू हा नकाशा जोडशील त्या दिवशी मी तुझ्यासोबत खेळेल. ते पोरग अवघ्या पाच मिनिटांमध्ये तो नकाशा जोडून त्याच्या वडिलांच्या हातात देतं आणि म्हणतं, बाबा मी नकाशा जोडला. बाबांना सुद्धा प्रश्न पडतो, मलाच हा नकाशा जोडायला तीस मिनिटं लागले असते तेव्हा एक तास लागला असता, पण ह्या पोराने अवघ्या पाच मिनिटांमध्ये हा नकाशा जोडला कस काय? त्यांना बाबांनो यातून सांगायचं काय? त्या पोराला त्या वडिलांनी विचारलं, बाबा रे या नकाशाला तू जोडलं कसं? त्यावेळेस त्यांनी खूप छान उत्तर दिलं, बाबा तुम्ही हा नकाशा फाडला होता ना, या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं, ते चित्र मी जोडलं, जग आपाप जोडल्या गेलं. बाबांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, एक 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 धर्माची, एक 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 जातीची तुमच्या माझ्यासारखी सर्वसामान्य माणसं जोडली, सर्वसामान्य मावळे एकत्र आणले. बाबांनो, स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्य उभं राहिलं नाही, स्वराज्याने राज्य केलं. खऱ्या अर्थानं स्वराज्य घडलं, स्वराज्य उभं राहिलं आणि स्वराज्य खऱ्या अर्थानं आज आपण बघतोय स्वराज्य बहुउद्देशीय संस्था तेही तेच काम करतीये, एक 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 माणसं जोडतीये. खऱ्या अर्थानं एक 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 माणसं जोडल्यानंतर संघटन उभं राहतं, हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं.
खर तर कधी कधी मलाही प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? जिजाऊंचा प्रत्येक विश्वास म्हणजे छत्रपती शिवराय, शहाजींचं स्वराज्याचं स्वप्न म्हणजे छत्रपती शिवराय. अहो एवढंच नाही, हर हर महादेवच्या गर्जनेने तुमच्या आणि माझ्या अंगावर येणारा काटा म्हणजे छत्रपती शिवराय, म्हणजे छत्रपती शिवराय. खर तर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव खूप मोठं आहे, हे व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. आज साडेतीनशे वर्षानंतरही त्या नावाचा जयघोष ऐकला, ते नाव ऐकलं की आमच्या अंगामध्ये ऊर्जा येते. खरं तर स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वामी विवेकानंद म्हणतात शिवाजी हे फक्त नेतृत्व नाहीये, शिवाजी हे फक्त राजा नाहीये, तर शिवाजी म्हणजे ऊर्जा आहे, ऊर्जा, एनर्जी आहे, एनर्जी. आणि ती एनर्जी आमच्या अंगामध्ये येते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे. खरं तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतो. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ठेवण्यात. खर तर राजाच्या काळात खूप होते, बघायला गेलं तर राजाच्या काळात खूप होते, पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे, स्वराज्य निर्माण करणारे, रयतेचा राजा म्हणून जगणारे, रयतेचं राज्य निर्माण करणारे एकमेव होते छत्रपती शिवाजी महाराज. खर तर त्यावेळेस आऊसाहेब जिजाऊ शिवाई देवीला साखर घालतात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हायच्या आधी आणि म्हणतात, हे आई पुत्र दे, हे आई पुत्र दे, रयतेच्या डोक्यावरती सुखाचं छत्र ठेवणारा, हे आई पुत्र दे, रयतेचं राज्य आणणारा, हे आई पुत्र दे, आदिलशाही निजामशाहीचा नायनाट करणारा, हे आई पुत्र दे, स्वराज्य निर्माण करणारा किंवा स्वराज्य वाढवणारा, रयतेचं राज्य आणणारा. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी ते काम करून दाखवलं. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन शपथ घेतली, स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करतो ना करतो हळूहळू एक एक घटना घडायला लागतात. एक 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 गड छत्रपती शिवाजी महाराज जिंकत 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 जातात. एक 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 गड घेऊ लागतात, एक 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 गड घेतायत. ही सगळी ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती फुगते कोणाच्या डोक्या डोळ्यात, तर ती फुगते आदिलशाही आदिलशाहीच्या डोळ्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ते फुकायला लागतं, ज्यावेळेस ती बघायला लागते आणि त्यावेळेस ती एक प्रकारचा दरबार बनवते. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांकडून सगळ्यात महत्वाची गोष्ट जर शिकायची असेल तर या प्रसंगातून आपल्याला शिकायला मिळेल. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अफजल खान वध आणि त्या वधाचं ज्या प्रकारे त्यांनी नियोजन केलं, याच नियोजनाची कुठेतरी आमच्या युवकांना, कुठेतरी आमच्या आयुष्यात सक्सेसफुल होऊ पाहणाऱ्या लोकांना, कुठेतरी एमपीएससी युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे आज मला असं वाटतं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांना मारण्याचा ज्यावेळेस बेत आखला जातो, ज्यावेळेस आदिला आदिलशाहीची आई आणि ज्यावेळेस ती दरबार भरवते आणि त्यावेळेस ती म्हणते कोण लाएगा शिवाजी को, आणि मग आमचा बलाढ्य सरदार उठतो. तर पोलादी पाळा जो सहज वाकवतो तो अफजल खान.
आणि अफजल खान निघतो छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला. खर तर लाखोची फौज घेऊन येणारा अफजल खान आणि शिवाजी महाराज तीनशे साडेतीनशे मावळे, मग शिवाजी महाराजांनी घाबरून बसायला पाहिजे. त्या परिस्थितीत सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा कॉन्फिडन्स बघा त्या ठिकाणी, आत्मविश्वास बघा त्या ठिकाणी. त्या काळात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा आत्मविश्वास हरला नाही. ही पहिली गोष्ट आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांकडून त्या प्रसंगातून शिकायला मिळते. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला मारायला निघतात, आई आऊसाहेबांचा आशीर्वाद घेतात. आई आऊसाहेब म्हणतात, आमचा पुत्र मेला तरी बेहतर, पण स्वराज्य जपलं पाहिजे. आम्ही समजून जाऊ की आम्ही निपुत्रिक होतो, पण स्वराज्य जपलं पाहिजे. राजा तुम्ही जा. पण जर आम्ही आताची परिस्थिती बघितली नसेल तर आमचं पोरगं पुढे सहलीला चाललं तर त्याला त्याची आई म्हणते, बाळा तू पुढच्या सीटवर बसू नको, तू मागच्या सीटवर बसू नको, बाळा तू मधल्या सीटवर बस. मग ते पोरगं पण विचारतं, आई मी मधल्या सीटवर का बरं बसू? मग तेव्हा तिची आई खूप सुंदर त्याला उत्तर देते, बाळा चुकून गाडीला पूर्ण ठोकलं तर ऍक्सिडेंट झाला, पूर्ण ठोकलं तर तू वाचला पाहिजे, गाडीला मागणं ठोकलं तर तू वाचला पाहिजे, बाळ तू वाचला पाहिजे. अरे जिथं पोरं जगण्यासाठी तयार केली जातात ना, ती जगून सुद्धा मरतात, आणि जिथं पोरं मरण्यासाठी तयार केली जातात ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखा इतिहास घडवतात. हा आमच्या मातीचा इतिहास आहे, हा आमच्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. खरं तर मग छत्रपती शिवाजी महाराजांकडून दुसरी गोष्ट शिकायची, आऊसाहेब जिजाऊ. खऱ्या अर्थानं त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिलं होतं त्या बळाची सुद्धा आज कुठेतरी आम्हाला गरज आहे. खरं तर तिसरी गोष्ट, जर मला प्रश्न पडतो या महाराष्ट्राच्या मावळ मातीत आऊसाहेब जिजाऊ जन्माला नसत्या आल्या तर, अहो आऊसाहेब तुम्ही नसता तर नसती दिसली मंदिरावरती कळस, आऊसाहेब तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणामध्ये तुळस, मग सुवासिनीच्या किंकाळ्या विणल्या असत्या राणी आणि आमच्या मावळ्यांच्या ही रक्ताचं झालं असतं पाणी, झालं असतं पाणी. खऱ्या अर्थानं ते बळ देण्याचं काम आऊसाहेब जिजाऊंनी केले. खरं तर आम्ही आजच्या जिजाऊ पाहिल्या तर आम्हाला सांगायला नको, पूर्वीच्या जिजाऊ अंगाई गीत गाऊन मुलाला झोपवायच्या, रामाच्या गोष्टी सांगायच्या, वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्या. पण आम्ही आताच्या जर जिजाऊ पाहिल्या तर मोबाईल दिलेला असतो पोराच्या हातात, पोरग झोपत नाही म्हणून पोराला सहावी सातवीला गेल्यावर कुठेतरी त्या मोबाईलमुळे चष्मा लागतो आणि तो मोबाईल दिलेला असतो त्या पोराच्या हातात आणि फार सुंदर असं गाणं लावलेलं असतं, चल छैया छैया छैया. मोठं झाल्यावर सुद्धा ते चल छैया छैयाच खेळतो. खरं तर ही परिस्थिती कुठेतरी बदलायची आम्हाला आज गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आम्हाला कुठेतरी गरज आहे. खऱ्या अर्थानं अफजल खानाचा वध सांगत असताना मी सांगत होतो की अफजल खान लाखोची फौज घेऊन ज्यावेळेस निघतो त्यावेळेस शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास त्या ठिकाणी त्यांना प्रेरणा देतो. त्यांची आई राजमाता जिजाऊ त्यांना प्रेरणा देते. आणि त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे अफजल खान यायला निघतो त्यावेळेस तो एक पत्र लिहितो शिवाजी महाराजांना आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं, गड उतरून खाली ये नाहीतर बेमौत मारला जाशील. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्याच भाषेत उत्तर द्यावं, अफजलल्या ये बघतो तुला. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्याचा तुम्ही विचार करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा संयम आणि युक्ती या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज कडे एक शस्त्र होतं, जीभ नावाचं, रसाळ आणि तितकंच मला ते शस्त्र त्यांनी वापरलं आणि त्या शस्त्राचा खऱ्या अर्थानं चांगला उपयोग झाला. खानाला वाटलं आपला शत्रू घाबरलाय. ते शस्त्र असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या पत्रात लिहिलं, खान साहेब आपण आपणास तुम्ही काका काका समजा, पित्या समजा, आणि आमची तब्येत थोडी अस्वस्थ आहे म्हणून आम्हाला भेटायला जमणार नाही. आणि हे ज्यावेळेस त्यांनी त्या पत्रात लिहिलं त्यावेळेस खानाला खात्री पटली की आपल्याला आपला शत्रू घाबरलाय. ज्यावेळेस आपल्या शत्रूला अशी खात्री पडते त्यावेळेस त्या शत्रूचं मनखच्चीकरण होतं. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सायकोलॉजीचा अभ्यास छत्रपती शिवाजी महाराजांकडून आम्ही शिकला पाहिजे. मानसशास्त्राचा अभ्यास या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांकडून आम्ही शिकला पाहिजे. पुन्हा ज्यावेळेस अफजल खानाचा त्यांचा जो शिवा असतो त्याला म्हणतात की आमची दाढी काप. दाढी यासाठी कापायची की चुकून खानाने पकडलं तर त्याच्या हातात दाढी नाही आली पाहिजे, ती दाढी ओढली की त्यांना त्रास नाही झाला पाहिजे आणि अफजल खानाचा वध हा सावकाशपणे आणि व्यवस्थित झाला पाहिजे आणि अफजल खान मेला पाहिजे, त्याचा पुतळा पडला पाहिजे. या अनुषंगातून मानसशास्त्राचा उपयोग करून त्यांनी दुसरी युक्ती लावली. तिसरी युक्ती, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस वधाला जातात त्यावेळेस अफजल खान हा प्रतापगडाच्या पायथ्याशी पहिले आलेला असतो. मला सांगा, आपण आपल्या घरामध्ये मला सांगा आपण आपल्या घरामध्ये जर पाहुणा येणार असेल तर आपण आधी हजर असतो का पाहुणा आधी हजर असतो? आपण आधी हजर असतो, बरोबर ना? पण अफजल खानाच्या वधाच्या वेळेस जर बघितलं तर अफजल खान आधी हजर होता. याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? जो शामियाना उभारला होता त्या शामियानामध्ये हिरे माणिक मोती या सगळ्यांची जडणघडण करून तो शामियाना उभवला होता. हिरे माणिक मोती यासाठी लावलं की जर एखादा माणूस रागात असेल ना, तो रागात असलेल्या माणसासमोर एखादी आवडती व्यक्ती, सुंदर व्यक्ती किंवा सुंदर गोष्ट जर समोर आली तो एखाद्याचा खून करण्यासाठी जात असेल आणि ती सुंदर गोष्ट जर त्याच्या समोर आली तर यवाना त्याचा राग शांत होतो, तो माणूस विसरून जातो, तो माणूस त्याच गोष्टीत रमून जातो. हा मानसशास्त्राचा नियम आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी हिरे माणिक मोती यासाठी लावले की अफजल खानाचं जर शिवाजी महाराज टार्गेट असतील तर त्याचं लक्ष त्या हिरे माणिक मोतीकडे गेलं, त्याच्या आवडत्या वस्तूकडे गेलं तर यवाना तो महाराजांवरचा राग विसरून जाईल, त्याला कळणार नाही, तो वेगळ्याच धुंदीत राहील. खऱ्या अर्थाने हे डोकं फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते. खऱ्या अर्थानं दिवस ठरला आणि दहा नोव्हेंबरला अफजल खानाचा घात झाला. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी ते करून दाखवले. आपल्यापेक्षा बलाढ्य शत्रूला आपल्या युक्तीने, आपल्या मॅनेजमेंटनी, आपल्या व्यवस्थापनाने कसा हरवता येतं याचं एकमेव मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर एवढीच कीर्ती नाही माझ्या राजाची. आमचा इंग्रज गव्हर्नर अँटनी सुद्धा म्हणतो, आम्ही अख्ख्या पृथ्वी तलावरती राज्य केलं, आम्ही अख्ख्या आशिया खंडावरती राज्य केलं, पण आम्हाला प्रश्न पडतो आम्ही त्या भारतामध्ये कसं राज्य करू शकलो, त्यातल्या त्यात त्या महाराष्ट्रामध्ये कसं राज्य करू शकलो ज्या देशात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. अहो, व्हिएतनाम सारखं राष्ट्र आहे, व्हिएतनाम सारखं राष्ट्र हे अमेरिकेशी गेली पस्तीस वर्ष युद्ध खेळत होतं, पस्तीस वर्ष. आणि व्हिएतनाम सारख्या ते छोटस राष्ट्र आहे, आपल्या नगर जिल्हा एवढाही नसेल, तर त्या राष्ट्राने अमेरिकेसारख्या बलाढ्य देशावरती मात केली आणि त्या राष्ट्राच्या एका ज्यांनी मात केली, जो सेनानी होता युद्धातला, त्याचा पुतळा व्हिएतनामच्या चौकात लावलाय, हो ची मिन्ह नाव आहे त्याचं, आणि त्याच्यावरती लिहिलंय छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा चिर विश्रांती घेतोय. या मागचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापनाचा अभ्यास करून त्या देशाने महासत्ता असणाऱ्या अमेरिकेला हरवलं होतं. ही कीर्ती माझ्या राजाची, कीर्ती माझ्या राजाची. खर तर या छत्रपती शिवाजी महाराजांचं कुठेतरी आम्ही आचरण केलं पाहिजे, कुठेतरी त्यांचे विचार आम्ही जपले पाहिजे. खरं तर कवी केशवसुतांची एक कविता आहे, पूर्वीचा तरुण म्हणायचा, पूर्वीचा तरुण म्हणायचा, एक तुतारी द्याम जाणूनी, एक तुतारी द्याम जाणूनी, फुंकीन मी ती स्वप्राणाने, आणि भेदून टाकीन भिंती साऱ्या दीर्घतीच्या त्या किंकाळीने, दीर्घतीच्या त्या किंकाळीने. खर तर आताचा युवक त्याचं विटंबन करून मात्र म्हणतो, एक माणिकचंद द्याम जाणून, एक माणिकचंद द्याम जाणून, सगळी मी ती स्वप्राणाने, रंगून टाकीन भिंती साऱ्या दीर्घतीच्या त्या पिचकारीने. खरं तर आमची पुढे चालली आहे कुठं, खरं तर आम्ही चाललोय कुठं? आम्ही आदर्श घेतला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांना, आणि आम्ही त्यांच्या जयंतीला डोक्यावरती घेतोय आणि म्हणतोय आणि डीजेवरती गाणं लावतोय, शांत हो, आता काही नवीन चालेल चिंक कपाक डमडम, बरोबर? तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आम्ही जे विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवतोय, महाराज महाराजांचं नियोजन, महाराजांचं व्यवस्थापन याचा आदर्श आपण कुठेतरी घेतला पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण महासत्ता महासत्ता म्हणतोय, खऱ्या अर्थानं भारत काढायला वेळ लागणार नाही. खऱ्या अर्थानं स्वराज्य बहुउद्देशीय संस्था आहे जे खऱ्या अर्थानं आज गड संवर्धन करतंय. शिवाजी महाराजांचे जे गड आहेत त्या गडावरती जर आम्ही गेलो, एक सुंदर व्हिडिओ होता, मागे मी फेसबुकलाही ठेवला होता, सरांनी पाहिला असेल. एक सुंदर असा व्हिडिओ होता की त्या व्हिडिओमध्ये एक कपल असतं, तर ते गड किल्ल्यावर गेलेलं असतं आणि त्या गड किल्ल्यावरती ते असं त्यांचं ते एक्स वाय झेड नाव वगैरे काढत असतं आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यावर. आणि त्या गड किल्ल्यावर ज्यावेळेस ते नाव काढत असतात, आजही आपण गड किल्ले फिरायला गेलो तर आपल्याला बरंच बरंच दिसतंय. तर ते संवर्धन कुठेतरी झालं पाहिजे. या संस्थेच्या माध्यमातून आज सर काम करतायत, तर ते तिथं त्या ठिकाणी कोरत असतात आणि अचानक त्यातून रक्त येऊ लागतं, रक्त येऊ लागतं आणि मग ते दोन्ही कपल घाबरतात आणि मागे येतात. जसं ते मागे येतात तसं मग एक शिवाजी महाराजांचा मावळा त्यातून येतो. बरोबर? तुम्हाला माहिती आहे रक्त कोणाचं? हे रक्त आमचं आहे. आम्ही आम्ही या गडासाठी झटलो, आम्ही या स्वराज्यासाठी आज उभे राहिलो, आम्ही आमचे वेळ प्रसंगी जीवही दिले. खरं तर शिवाजी महाराजांच्या अर्थानं स्वराज्य बहुउद्देशीय संस्था आहे जे खऱ्या अर्थानं आज गड संवर्धन करतंय. शिवाजी महाराजांचे जे गड आहेत त्या गडावरती जर आम्ही गेलो, एक सुंदर व्हिडिओ होता, मागे मी फेसबुकलाही ठेवला होता, सरांनी पाहिला असेल. एक सुंदर असा व्हिडिओ होता की त्या व्हिडिओमध्ये एक कपल असतं, तर ते गड किल्ल्यावर गेलेलं असतं आणि त्या गड किल्ल्यावरती ते असं त्यांचं ते एक्स वाय झेड नाव वगैरे काढत असतं आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यावर. आणि त्या गड किल्ल्यावर ज्यावेळेस ते नाव काढत असतात, आजही आपण गड किल्ले फिरायला गेलो तर आपल्याला बरंच बरंच दिसतंय. तर ते संवर्धन कुठेतरी झालं पाहिजे. या संस्थेच्या माध्यमातून आज सर काम करतायत, तर ते तिथं त्या ठिकाणी कोरत असतात आणि अचानक त्यातून रक्त येऊ लागतं, रक्त येऊ लागतं आणि मग ते दोन्ही कपल घाबरतात आणि मागे येतात. जसं ते मागे येतात तसं मग एक शिवाजी महाराजांचा मावळा त्यातून येतो. बरोबर? तुम्हाला माहिती आहे रक्त कोणाचं? हे रक्त आमचं आहे. आम्ही आम्ही या गडासाठी झटलो, आम्ही या स्वराज्यासाठी आज उभे राहिलो, आम्ही आमचे वेळ प्रसंगी जीवही दिले. खरं तर शिवाजी महाराजांचं एक अजून एक गोष्ट की जे माणसं जोडायची, खरं तर तानाजी चालला तर येसाजी म्हणायचा राजा मी जातो, येसाजी चालला तर बाजी म्हणायचा राजा मी जातो. जगाच्या पाठीवरचा एकमेव काळ जिथं माणसं मरण्यासाठी तयार होती, माणसं जगण्यासाठी नाही, माणसं मरण्यासाठी स्पर्धा लागली होती, तो शिवाजी महाराजांनी केलेला काळ. कशासाठी? हे स्वराज्य जपण्यासाठी. कशासाठी? हे गडकिल्ले जपण्यासाठी, हे मुघलांच्या हातून आपल्या महाराष्ट्रात येण्यासाठी, हे मुघलांच्या हातून गडकिल्ले आपले होण्यासाठी, आपल्या मालकीचे होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी हे सगळं केलं. आणि त्याच गडकिल्ल्यावर आज आम्ही अशी घाण करतोय, तर आम्हाला याची कुठेतरी लाज वाटली पाहिजे. ही कुठेतरी सगळ्यात मोठी शोकांतिका आज या ठिकाणी मला व्यक्त करायची वाटते. खरं तर मला आज या ठिकाणी स्वराज्य बहुउद्देशीय संस्थेने बोलवलं, संस्थापक अध्यक्ष मंगेश ढवळे सर यांनी बोलवलं, त्याबद्दल मी संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोन्या चांदीच्या कुंदनात प्रकाशतात हिरे, सोन्या चांदीच्या कुंदनात प्रकाशतात हिरे, शिव व्याख्याते म्हणून शोभतात आपणच खरे, शिव व्याख्याते म्हणून शोभतात आपणच खरे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. सरांनी केलेल्या उत्कृष्ट व्याख्यानाबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. सरांचे आभार मानण्यासाठी त्यांना उत्कृष्ट व्याख्यानकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. हा.